Hey guys, welcome to back my channel. स्वागत तुमच्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही ना गावापासून 3 किलोमीटर पुढे आहे ना, एकदम भारी वातावरण वगैरे आहे. तर आम्ही इथं फोटोशूटला आलेलो आहे आणि हा जो उद्धव आहे याला रील वगैरे काढायचे आहेत. अजून आमचे दोघं जण येत आहे, तर आम्ही समोर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथलं वातावरण तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो बघू शकता आता आलेले आहे सगळे आणि इथं चालू होणार आहे आपली ब्लॉगिंग वगैरे चालूच आहेत. यांची रील स्टारचे जे आहेत रील वगैरे बनणार आहे.
ओके काय.
तर आता यांची फोटोशूट वगैरे चालू आहे, बघू शकता इथं. आणि इथं बॅकग्राऊंड एकदम भारी बरं का फोटोसाठी, त्यामुळे सगळे इथंच येतात शक्यतो गावातले. याचं बघा ही पोज वगैरे आणि तिकडनं फोटो चालू आहे ॲपलमध्ये आणि उद्धव बास नाटक चालू आहे. बघू शकता आता इथं एक आहे ना क्लिप बघितली यांनी आम्हाला जी रील्स हे करायची आहे. तर मग आता इथं चालू आहे लोकेशन वगैरे पण डन होत आहे. तर बघू शकता तुम्ही मेन राहणार आहे तो उद्धव हा राहणार आहे वरती. अँड जे क्लिप बोलायची ती त्यांनी मलाच टाकली, त्यांच्यातलं कोणी रेडी होत नाहीये, तर मी स्वतः बोलणार आहे ती क्लिप. तर मी पण तयारी करतो क्लिपची, तुम्हाला ती रील माझ्या इन्स्टाला तर बघायला भेटणारच आहेत. बघू शकता मी जे फेस्टिवलसाठी केस मागवले होते ना ते यांनी लावलेले आहे आमच्या पर्णवने. कसं दिसतंय पर्णव बघू शकता. आणि आता ते जे आम्हाला कॉमेडी रील बनवायचे मित्रांनो, आम्ही ना आता रील वगैरे शूट केली आहे आणि आता बघा शकता तुम्ही एडिटिंग चालू आहे इकडे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता आमची रील वगैरे झाली आहे काढून आणि इकडे बघू शकता एडिटिंग चालू आहे. आता तोपर्यंत तुम्ही मित्रांनो यांची एडिटिंग वगैरे चालू आहे तोपर्यंत मी तुम्हाला इकडे आपलं एक मोठा तलाव वगैरे दाखवतो तोपर्यंत. तर बघू शकता तुम्ही तलाव वगैरे बघितलाच असेल आणि माझ्या पाठीमागं कुट्या वगैरे आहे आणि तिकडे पण परिसर एकदम छान आहे. तर फोटोसाठी जर यायचं असेल तर ना रील वगैरे झाली, एडिटिंग वगैरे झालेली, संध्याकाळपर्यंत आपली रील इंस्टाला पडणार आहे. आणि तुम्ही ना इथं पण बघू शकता रील आणि तिथं पण बघू शकता इंस्टाला. आणि यांच्या आता गाडीचं शूट चालू आहे म्हणून आम्ही रोडवर गाडी वगैरे आणली बघू शकता. आणि शूट चालू एका जणाची नाही, बघू शकता किती जण जमा झालेले. आणि माझी जी हेअर विंग आहे ती यांनी घातलेली आहे, तर बघू शकता ती किती भारी दिसत आहे. अँड मी जे ना म्हणजे सगळ्यांनाच जरा कॉमेडी मॅन वाटते ती. आणि बघू शकता इकडं संध्याकाळचं सॉरी सकाळचं वातावरण कसं बघू शकता एकदम भारी. आणि तिकडे आहेत ना थोडे पक्षी वगैरे पण, मी तिकडे पण जाणार आहे आणि तिकडे पण दाखवणार तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा मित्रांनो. ना रील वगैरे होईपर्यंत आपण आहे ना तिकडे ते पक्षी वगैरे बघून येऊ. चला तिकडे.
तर मित्रांनो, बघू शकता, हा जो आपला हे पॅरेट तो मस्तपैकी पेरू वगैरे खातोय आणि खाली ससे वगैरे पण बघू शकता तुम्ही. अँड हा सगळा परिसर वगैरे बघून झाल्यानंतर इथंच म्हणजे आपल्याला जेवणाची वगैरे सोय, हॉटेल वगैरे पण आहे. तुम्ही बघू शकता सगळे कसं दिसतंय समोरच आपल्या. हे जे हॉटेल आहेत मस्तपैकी सगळं जेवण वगैरे भेटतील तुम्हाला इथे. आपलं आता सगळं बघून झालेलं आहे, तरी ब्लॉगमध्ये बनवून राहा. आपल्याला अजून भरपूर नवीन नवीन ठिकाणी जायचं आहे. आमचं सगळं रील एडिट वगैरे झाली आहे, फक्त पोस्ट करायचे बाकी आहे. आणि आम्ही आता निघतोय घरी, कारण 12-1 वाजतोय, आम्हाला भुका वगैरे लागले, जेवण वगैरे करायचं आहे. तर घरी जातो आम्ही आणि मग भेटूया आपण डायरेक्ट घरीच. तर हा दोन शब्द बोलायचा म्हणतो, दोन ऐकून घ्या त्याचे.
तर मित्रांनो, बघा, भाऊ आहे आपला, लई दिवसापासून व्हिडिओ बनवतो आणि त्याला सपोर्टची गरज आहे.
सपोर्ट करा.
तर तुम्ही सर्वांनी भाऊला सपोर्ट करा आणि तुमच्या मित्राला पण पाठवा, कारण जर तुम्ही सुरुवातीलाच असा सपोर्ट दाखवला तर आम्ही पुढे चालून तुमच्यासाठी काही करू शकतो, म्हणजे काही स्पेशल आणू तुमच्यासाठी.
बरं, माझा चष्मा कुठं पण?
तर ठीक आहे, आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि भावाला थोडं सबस्क्राईब करून द्या. तर चला भेटूया.
भेटूया. तर मित्रांनो, मी ना आता गावातून वगैरे घरी वगैरे आलो आणि मला जेवण वगैरे करायचं आहे. मी आता पहिले ना जेवण करायच्या अगोदर एडिटिंगला बसलो होतो, कारण क्लिप खूप जास्त काढलेले आहेत, छोटे छोटे क्लिप आहे आणि म्युझिक पण ऍड करायचं आहे ना, त्यामुळे मी पहिले एडिटिंगला बसलो आणि आता एडिटिंग वगैरे झालेली आहे आतापर्यंतची. आणि आता जो व्हिडिओ चालू आहे इथून पुढची एडिटिंग संध्याकाळी होणार आणि व्हिडिओ सकाळी अपलोड होतो आपला, रोज सकाळी 7ला अपलोड होतो, 10पर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचतो. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या क्लिपमध्ये. बघू शकता इथं ट्रॅक्टर उभं होता, मला रिव्हर्स वगैरे काही जमत नाही आणि पाठीमागं रस्ता कमी होता जागा घुमण्यासाठी, तरी पण मी इथून थोडंफार दम्मा दम्माने काढलंय आणि आपल्याला. तर मित्रांनो, आपण आहे ना ट्रॅक्टर वगैरे मामाकडे दिलाय आणि मग इथं आलो होतो. तर मग माझी स्कूटी सोबतच होती, तर स्कूटीमध्ये डिग्गीमध्ये आपली विंग्स होतीच. तर म्हटले छोटे छोटे जे समोर उभे आहेत, तर हे म्हणे तू ते केस वगैरे कसं लावतो, त्यांनी यूट्यूबवर वगैरे बघितलं होतं, त्यांना केस वगैरे लावून दाखवलं. आणि त्यात झालं काय, मागं त्या काकू बसले, त्या म्हणे हे काय आणलं म्हणे नवीनच. तर आपण त्यांना विचारू कसं वाटतंय कसं नाही. पण काकूच्या पहिले ना आप्पाचा घेऊ रिॲक्शन. आप्पा, कसं वाटतंय?
नाही, भारी वाटतं.
भारी वाटतं का?
हा, नाही.
कोण वाटलं पहिले?
ऋषी.
ऋषीच होता का? तुम्हाला समजलं का?
आता हं? आता काय नाही, अशी पोरं घालते शेतीमध्ये जास्त.
किती घालताय ना, नाही ते मी व्हिडिओसाठी गेले पैसे.
असं का?
हा, आप्पाच घालून बघताय, बघू शकता तुम्ही.
हा, नाही. काय?
आप्पा लावता येत नाही. हा आप्पा आता ओके ओके.
आता गेले गेले ते.
<laughs> आपण डोळ्यात केस गेले होती.
दिसतं का?
मग एकदम खतरनाक आलो.
हे, अरे काय भाऊ, अरे बेवर. अरे बेवार.
तर आता आप्पाने वगैरे घातलं होतं, तर आता ते वापस मी घालून घेतलं, ते मला बी वाटतंय म्हणे, तर मग मी घातलं. मग काकू काय झाडू मारताय ना, मग काकूचं काही मन नाही हे करण्यासाठी, तर मग मी काकूच दिलं सोडून. आप्पाने घातलं, तुम्ही बघितलं आता जस्ट कसं वाटत होतं. तर आपण भेटू पुढच्या क्लिपमध्ये. तर मित्रांनो, मी ना जरा 3 वाजता एडिटिंग वगैरे केली आणि थोडंसं पडलो, तर पडलं पडलं झोप वगैरे लागून गेली आणि आता जस्ट उठलोय, 5 वाजले. आता मला जायचंय गावात, तर भेटू आपण डायरेक्ट गावात. तर ना अभय सलूनवरती आलो होतो मित्राकडे, आपला मित्र जे होता अभय सलून, त्या सलून आहेत आणि इथं बघितले खूप गर्दी वगैरे होती, मग त्यामुळे मी काही जास्त ब्लॉग वगैरे काढला नाही.
तर मित्रांनो, माझं जे काम वगैरे होते गावातलं ते वगैरे झालं आणि मी आबाई सलूनवर आलो होतो आबाईकडे. पण आबाईकडे मध्ये ना खूप गर्दी आणि चिलबिल जास्त आहे आवाज, तर मी काही मध्ये व्हिडिओ वगैरे घेतला नाही आणि बाहेर आलोय आणि मी ब्लॉगची एंडिंग इथंच करतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे ना थोडा जरी आवडला ना तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर सबस्क्राईब करा. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. तर भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तब तक के लिए bye bye and take care.